राकेशने मला हात नाही लावायला पाहिजे ना, तो मला हात कसा लावू शकतो? जर तुम्ही एवढ्या काचके गुडिया आहात ना, तर तुम्ही घरामध्ये बसा.
अभिनेता Rakesh Bapat यांनी बिग बॉस मराठीच्या घरात दमदार एंट्री घेत सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. राकेश घरात सकारात्मक खेळ खेळताना दिसत होता, मात्र नुकत्याच घडलेल्या एका वादामुळे राकेश चांगलाच चर्चेत आला. घरातील स्पर्धक anushree mane हिच्या एका वक्तव्यामुळे राकेश आणि अनुश्री यांच्यात जोरदार भांडण झालं. अनुश्रीने केलेल्या चुकीच्या आरोपांवर राकेश भडकला आणि त्याने म्हटलं, 25 वर्षांच्या करिअरमध्ये कोणीही माझ्याबद्दल असं बोललेलं नाही, हे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत, असं म्हणत राकेश भावूक होतानाही दिसला. हा वाद घरातच नव्हे तर बाहेरही चर्चेचा विषय ठरला. या प्रकरणानंतर सोशल मीडियावर राकेश बापटला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसत आहे. चाहत्यांनी #RBTheGentle हा हॅशटॅग ट्रेंड करत राकेशसाठी पोस्ट शेअर केल्या आहेत आणि याच सोबत मनोरंजन विश्वातील बहुतेक कलाकारांनीही राकेशची बाजू घेतली आहे. अभिनेत्री नेहा शितोळे हिने स्टोरी शेअर करत म्हटलं, मी राकेश सोबत आहे, हा अतिशय चुकीचा खेळ आहे, एक स्त्री म्हणून मला याबद्दल वाईट वाटतं. तर रिधिमा पंडित हिने लिहिलंय, इतरांच्या बोलण्याचा इतका परिणाम करून घेऊ नकोस, काश हे सगळं तुला प्रत्यक्ष भेटून सांगता आलं असतं. याशिवाय सोनाली पाटील हिने रील पोस्ट करत राकेशला पाठिंबा दर्शवलाय. तर वैभव यानेही Rakesh Bapat खूप चांगला आणि प्रामाणिक खेळ खेळत आहे असं म्हणत त्याच्या समर्थनात स्टोरी शेअर केली आहे. आता राकेश बापटला मिळणारा हा प्रचंड पाठिंबा आणि चाहत्यांचं प्रेम यावर तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा.
माझं कॅरेक्टर असॅसिनेशन केलं जातं तिथे की अननेसेसरी टच केला. आणि सेम गोष्ट आहे की राकेशने मला हात नाही लावायला पाहिजे ना, तो मला हात कसा लावू शकतो? जर तुम्ही एवढ्या काचके गुडिया आहात ना, तर तुम्ही घरामध्ये बसा. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा हा मुद्दा केला गेला, जेव्हा एखाद्याचं कॅरेक्टर असं काढलं जातं, तेव्हा ते कॅरेक्टर तुम्हाला तुमच्या सोयीनं तुम्ही त्या गोष्टीचं वेपन करता आणि समोरच्याला सांगता की आम्हाला असा अननेसेसरी टच केला. म्हणजे is this right की तो हा असा प्लॅटफॉर्म आहे का की जिकडे 1000पेक्षा जास्त कॅमेरे तुमच्या चेहऱ्यावरती असतात आणि कोणाला असा अननेसेसरी टच करण्यासाठीची ती जागा आहे? म्हणजे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, विचारायचं आहे, आज काहीसं तो राकेश पण सेम फील करत असेल, कारण हेतूच नाही ना, हेतूच नाही कोणाला अननेसेसरी टच करण्याचा. आणि तरीसुद्धा एखादी व्यक्ती त्या गोष्टीचं वेपन करून आपल्या विरोधात वापरते आणि काही क्षणाला आपल्याला कळत नाही की हे काय होतंय, म्हणजे आपण तर असं काही वागलेलो नाही आणि हे काय होतंय. आणि ती व्यक्ती आपल्या नावाचा आणि त्या गोष्टीचा वेपन करून पुढे जाते आणि कदाचित तिथे मेकर्स असतील किंवा ऑडियन्स असतील, त्यांचा त्यांनी एक ठरवलेला एक विनर असतो आणि मग ती बाहुली कोणाच्या तरी हातामध्ये, तो बिग बॉसचा डोळा कोणाच्या तरी हातामध्ये द्यायचा आहे आणि म्हणून मग त्या व्यक्तीला पाठीशी घातलं जातं आणि तिथेच सगळ्या गोष्टी थांबतात.
रितेश दादांना मला एक जेन्युइन रिक्वेस्ट आहे इथे या व्हिडिओच्या माध्यमातून, जे माझ्या बाबतीत झालं ते प्लीज राकेशच्या बाबतीत व्हायला नको. कारण कसं आहे, बिग बॉसचा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे आणि इथं सगळे नाव कमवण्यासाठी येतात, घालवण्यासाठी नाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.